नमस्कार, मी संजय कोळसे आणि आपण पाहत आहात Inside Story. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल हा सत्ताधारी मोदी सरकारला बॅकफूटवर नेणारा ठरला. भाजपाला आत्मपरीक्षण करण्याची नितांत गरज यामुळे निर्माण झाली. देशातील सत्ताकारणामध्ये कमालीचे बदल यामुळे घडून येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ते आपल्याला दिसून येईलच. लोकसभेच्या निकालावर दृष्टिक्षेप टाकला असता भल्या भल्यांचे टेन्शन वाढले. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून एकूण अठ्ठेचाळीस उमेदवार लोकसभेमध्ये पाठविले जातात. या अठ्ठेचाळीस जागांपैकी महाराष्ट्रातील भाजपाने अठ्ठावीस जागा लढवल्या. त्यातील नऊ जागांवर त्यांना यश प्राप्त झाले. त्यांचा स्ट्राईक रेट अवघा एकतीस टक्के इतका राहिला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाने पंधरा जागा लढविल्या. त्या पंधरा जागांपैकी त्यांना सात जागांवर यश प्राप्त झालं. त्यांचा स्ट्राईक रेट शेहेचाळीस टक्के इतका राहिला. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने चार जागा लढविल्या. त्यातील एका जागेवर त्यांना यश प्राप्त झालं. सर्वात कमी स्ट्राईक असलेला पक्ष म्हणून अजित पवार गटांकडे पाहिलं जातं. त्यांचा स्ट्राईक रेट अवघा पंचवीस टक्के इतका राहिला. या उलट महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष होते त्यातील काँग्रेस पक्षाने सतरा जागा लढविल्या. त्या सतरा जागांपैकी त्यांना तेरा जागांवर यश प्राप्त झालं. त्यांचा स्ट्राईक रेट शहात्तर टक्के इतका राहिला. याशिवाय सांगली मतदारसंघातील विजयी अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे हे मूळचे काँग्रेसचेच आहेत, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करूशी वाटते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने दहा जागा लढविल्या. त्या दहा जागांपैकी त्यांना आठ जागांवर बाजी मारण्यात यश प्राप्त झालं. सर्वात जास्त स्ट्राईक रेट असलेला गट म्हणून शरद पवार गटाकडे आवर्जून पाहिले जाते. त्यांचा स्ट्राईक रेट ऐंशी टक्के इतका राहिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एकवीस जागा लढविल्या. एकवीस जागांपैकी त्यांना नऊ जागांवर यश प्राप्त झाले. त्यांचा स्ट्राईक रेट बेचाळीस टक्के इतका राहिला. एकंदरीत लोकसभेचा परफॉर्मन्स पाहता महाराष्ट्रातील महायुतीचं टेन्शन वाढलं आहे, तर या उलट स्थिती महाविकास आघाडी फुल फॉर्ममध्ये आहे. या निकालामुळे भाजपा ऍक्टिव्ह मोडवर आले आहे. त्या दृष्टीने रणनीती आखली जात आहे.
लोकसभेचा धुराळा खाली बसतो न बसतो तोच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. अवघ्या तीन ते चार महिन्यांमध्ये महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. त्या दृष्टीने पडद्यामागून हालचालींना वेग येऊ लागला आहे. प्रत्येक उमेदवार आणि प्रत्येक पक्ष आपापल्या सोयीनुसार फिल्डिंग लावण्यामध्ये व्यस्त झाला आहे. संभाव्य उमेदवारांकडून आपापल्या मतदारसंघामध्ये मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारणाऱ्या उमेदवारांची संख्या भविष्य काळामध्ये दुणावणार आहे हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. नरेंद्र मोदी यांचा करिश्मा यावेळी मतदारांवर प्रभाव पाडू शकला नाही. नरेंद्र मोदीजी यांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणचे बहुतांश उमेदवार हे पराभूत झाले आहे. म्हणूनच की काय शरद पवार यांनी नुकतेच स्टेटमेंट केले आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीजी यांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात, जेणेकरून आमची महाविकास आघाडी बहुमताकडे सुलभरित्या आणि सहजरित्या वाटचाल करेल. हा एक प्रकारे त्यांना टोमणा होता. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि ओबीसी चेहरा असलेले वरिष्ठ नेते छगन भुजबळ यांना लोकसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. त्याबरोबरच राज्यसभेवर त्यांना संधी मिळाली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याच्या ठिकठिकाणी दबक्या आवाजात चर्चा आहे. अर्थात छगन भुजबळ या गोष्टींचं खंडन करीत आहे. छगन भुजबळ हे पक्ष बदलणार असेही ऐकण्यात येत आहे, परंतु त्याचंही खंडन छगन भुजबळ करीत आहे. ज्या अर्थी धूर निघत आहे त्या अर्थी नक्कीच कुठेतरी विस्तव आहे हे नक्की येणाऱ्या काळात हे आपल्याला दिसेलच. छगन भुजबळांसारखे अन्य काही वरिष्ठ नेते भविष्य काळात म्हणजेच येत्या दोन तीन महिन्याच्या काळात काय निर्णय घेणार आहे हे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसणारच आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नाव न घेता नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपावर सडकून टीका केली, त्यांना फटकारलं आहे. हे का बरं याचंही आत्मपरीक्षण भाजपने करणे गरजेचं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेले ऑर्गनायझर यामध्ये त्यांनी भाजपला सल्ला दिला आहे की अजित पवार गटाला महाराष्ट्रातून भाजपने दूर करावे. मग येत्या काळामध्ये अजित पवार गटाचं काय होईल? अजित पवार कोंडीत तर सापडले नाही ना, असाही एक प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच शरद पवार यांनी बारामती पिंजून काढण्याचं सध्या मार्गक्रमण सुरू केलं आहे. चार दिवस शरद पवार बारामतीमध्ये ठाण मांडून आहेत.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी यांचे आंदोलन चालू आहे. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने दोन प्रभारींची नेमणूक महाराष्ट्राकरता केली आहे. येणाऱ्या काळामध्ये राज्यात भरपूर उलथापालथ व्हायची आहे. विधानसभा लढू पाहणाऱ्या इच्छुक आणि संभाव्य उमेदवारांकडून आपापल्या विधानसभा मतदारसंघाची चाचपणी सुरू आहे. मतदारांचा कानोसा घेतला जात आहे, मतदारांची मनधरणी केली जात आहे. त्या दृष्टीने वेगवेगळे प्लॅनिंग केले जात आहे, फिल्डिंग लावली जात आहे. तात्पर्य काय, तर विधानसभेसाठी टेन्शन वाढले आहे आणि राजकारण गॅसवर आले आहे. आपल्याला हे विश्लेषण आवडले असेल तर आपण नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.